नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला बघा ब्लाऊजच्या काठापासून चौकोनी गळ्याला कशी डिझाईन करायची आहे ते दाखवणार आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या छोट्याशा काटापासून इथून जे कट करून घेतलेला हा जो ब्लाऊजचा काठ आहे तर यापासून चौकोनी गळ्याला अशी चौकोनी पट्टी लावून दाखवणार आहे. तर सरळ पट्टीमध्ये कशी पट्टी लावून घ्यायची आहे ते दाखवणार आहे. तर बघा ब्लाऊजची तयार उंची 13 आहे, त्यात 1 इंच मिळून 14 इंच घ्यायचा आहे. छातीची घडी आहे 11 इंच, मुंडा घ्यायचा आहे 6 इंच आणि शोल्डर घ्यायचा आहे 5.5 इंच आणि गळा रुंदी टाकायची आहे 2.5 इंच. बघा अशा पद्धतीने ही मापं टाकून घ्यायची आहेत. तर तो जास्त झालेला कपडा कट करून टाकायचा आहे तिथला. तर गळ्याची उंची इथं किती घ्यायची आहे बघा, तर 9 इंच मी गळ्याची उंची घेतलेली आहे आणि रुंदी जी आहे ती 2.5 इंच घेतलेली आहे. तर यामधून चौकोनी गळा आता कसा कट करायचा आहे बघा, असा एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि तो जशास तसा कट करायचा आहे. तुम्हाला जर खाली जास्त पसर हवा असेल तर तुम्ही 2.75 3 इंच ठेवू शकता. तर चला तर मग मेन फॅब्रिकवर ठेवून कट करून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने ठेवायचा आहे. तर मी वरी जास्त कपडा घेतलेला होता, तर खालच्या साईडने बरोबर ठेवून चौकोनी गळा जशास तसा कट करून घ्यायचा आहे आणि साईडचा कपडा जास्त असलेला थोडा कट करायचा आहे. तर अशा पद्धतीने चौकोनी गळ्याची कटिंग झालेली आहे. तर याची स्टिचिंग करायची आहे. तर खाली कपडा मी सव्वाशे ठेवलेला आहे आणि त्यावर अस्तर ठेवून शिवून घेत आहे बघा. आणि जिथं कोन आहे या चौकोनी गळ्याचा तिथं सुई खालीच ठेवायची आहे आणि मग गळा वळवून घ्यायचा आहे, तरच तुमच्या गळ्याला आकार व्यवस्थित येईल, नाहीतर चौक दिसणार नाही तुम्ही जर सरळ शिवून घेतला तर. आणि दोन्हीही जे कोपरे आहेत ते कट करून घ्यायचे आहेत बघा अशा पद्धतीने, म्हणजे गळा हा व्यवस्थित पलटी होईल. बघा किती छान गळा आलेला आहे चौकोनी. तर आता गळ्याच्या कडेने एक शिलाई मारून घ्यायची आहे. बघा अशी शिलाई मारून घ्यायची आहे चौकोनी गळ्याला. जिथं कोन आहे त्या ठिकाणी सुई खालीच ठेवायची आहे आणि मग शिवून घ्यायचं आहे, तरच तुमचा गळा व्यवस्थित येईल. बघा अशा पद्धतीने चौकोनी गळा कट करून इथं शिवून झालेला आहे. तर आता साईडचा अस्तर हे जोडून घ्यायचं आहे. चौकोनी गळा असा तयार झालेला आहे. तर अस्तरला आता जोडून घ्यायचं आहे बघा साईडने.
मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर बघा, इथं साईडने अस्तर जोडून झालेला आहे. तर आता उरलेला कपडा हा कट करून घ्यायचा आहे. बघा, अस्तर जोडून झालेला आहे. उरलेला कपडा कट करून झाल्याच्या नंतर इथं काय करायचं आहे, पाठीतले टक्स मारून घ्यायचे आहेत. तर टक्स हे तुमच्या गळ्याच्या उंचीनुसार मारून घ्यायचे आहेत बघा. तर दोन्हीही टक्स मारून झालेले आहेत. तर इथं मी पट्टी लावून घेणार आहे आता खाली. बघा, खालचा कपडा हा 125 आहे आणि त्यावर पट्टी लावून घेत आहे. तर पट्टी ही आतल्या बाजूला मुडपून घ्यायची आहे. तर यावर एक दाब टीप मारून घ्यायची आहे. दाब टीप मारून झाल्याच्या नंतर या पट्टीला एक वेळेस मुडपून घ्यायचं आहे, परत एक वेळेस मुडपून शिवून घ्यायचं आहे. बघा, पाठीतली खालची जी पट्टी आहे ती पट्टी लावते वेळेस अशी लावून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित येईल. तर ही पट्टी लावून झालेली आहे. बघा, किती छान चौकोनी गळा तयार झालेला आहे. तर आता या काटापासून आता गळ्याला ते डिझाईन करायचे आहे चौकोनीच. तर कपडा थोडा कमी पडत आहे पट्टी, म्हणून मी इथं जोड देत आहे बघा. तर जोड देऊन झाल्याच्या नंतर एका साईडने मुडपून घ्यायचं आहे शिवून. बघा, एका साईडने शिवून झाल्याच्या नंतर आता दुसऱ्या साईडनेही थोडंसं मुडपून शिवून घेणार आहे. तर इथं मी लेसचा वापर केलेला नाही, तर गळ्याच्या कडेने ब्लाऊजच्या काटापासून अशी ही लेस लावून घेणार आहे मी. बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हालाही नक्कीच आवडेल. चौकोनी गळ्याच्या कडेने बघा, आता ही काटापासून अशी मी ही लेस तयार केलेली आहे. तर याला आता कसं लावायचं आहे बघा. तर एकदम सरळमध्ये शिवत आल्याच्या नंतर खाली जिथं गळ्याचा जो एक कोपरा आहे त्या ठिकाणी पट्टीला थोडंसं मुडपून घ्यायचं आहे. व्यवस्थित मुडपायचं आहे, म्हणजे तुमचा गळा हा चौकोनीच दिसला पाहिजे बाहेरून सुद्धा. तर बघा, अशा पद्धतीने शिवून झाल्याच्या नंतर परत इकडं जे कोपरा आहे त्या कोपऱ्यात खाली येऊ द्यायचे आहे शिलाई, परत वरी शिवून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने शिवून घ्यायचं आहे, म्हणजे तुमच्या गळ्याला आकार हा व्यवस्थित येईल. आता इथंही काय करायचं आहे, बरोबर जिथं कोपरा आलेला आहे गळ्याचा एक कोन त्या ठिकाणी पट्टी व्यवस्थित मुडपून घ्यायची आहे आणि इथंही खाली शिवत यायचं आहे, परत वरी जायचं आहे, पुन्हा गळ्याच्या कडेने शिवून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने गळ्याला पट्टी लावून झालेली आहे. तर ही जी पट्टी लावलेली आहे ती बघा चौकोनीच आलेली आहे. तर आता यावर कडेने एक वेळेस टीप मारून घ्यायची आहे.
माझ्या गोड ताईंनो, तर बघा काठपदर साडीवरच्या ब्लाऊजवर आपण अशी डिझाईन तयार करू शकतो. तर काटापासूनच ही डिझाईन तयार केलेली आहे. तर चौकोनी गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग कशी वाटली आणि डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा किती छान गळा शिवून तयार झालेला आहे. तर याला लेस लावण्याची गरज नाही. तर ही काटापासून अशी डिझाईन तयार होणार आहे. बघा चौकोनी गळ्याचा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.